स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासात शालेय शिक्षणाला महत्त्व आहे. शालेय जीवनात प्रत्येक स्पर्धा परीक्षेत भाग घ्या, त्यातून आकलन क्षमता आणि काळ काम वेगाचं गणित कसं बसवावं याची क्षमता निर्माण होते, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केलं. कागलच्या श्री यशवंतराव घाटगे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते.
श्री यशवंतराव घाटगे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. चांगल्या सवयी, नियमित व्यायाम, चांगला आहार, योग्य विश्रांती या चार गोष्टी जीवनात पाळणं महत्त्वाचं आहे. स्पर्धा प्रत्येक ठिकाणी आहे, परंतु त्या स्पर्धेत टिकून राहणं महत्त्वाचं असल्याचं पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सांगितलं. शरीर मजबूत ठेवा, व्यसनांपासून दूर राहा, सकारात्मक विचार ठेवून कोणत्याही गोष्टीत सातत्य ठेवा, असंही लोहार यांनी सांगितलं. प्रभारी मुख्याध्यापक S S Patil, S A Bhosale यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका S S Sankpal, D R Satpute, S D Khot, V D Magdum यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.